या क्षणाची मोठी बातमी, पुण्यातील कोंढवा परिसरात एटीएसनं छापेमारी केलेली आहे. एटीएस कडून एका व्यक्तीची कसून चौकशी सुरू करण्यात आली आहे. दहशतवादी जुबेरशी संबंध असल्याचा संशय यातून व्यक्त होतोय. जुबेरला यापूर्वीच अटक करण्यात आलेली आहे आणि आता याच जुबेरशी संबंधित असलेल्या एका व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची चौकशी एटीएस कडून केली जाते. पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये एटीएसनं छापेमारी केली आहे. दहशतवादी जुबेर हा यापूर्वीच पोलिसांच्या अटकेत आहे आणि आता त्याच्याशी संबंधित असलेल्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं गेलंय, त्याची कसून चौकशी केली जाते. मुंब्र्यामध्ये सुद्धा पोलिसांनी छापेमारी करत त्याला ताब्यात घेतल्याची माहिती समजते आणि आता पुण्यातल्या कोंढवा परिसरात सुद्धा एटीएस ॲक्शन मोडमध्ये आलेला आहे. छापेमारी करत कोंढव्यामध्ये एका व्यक्तीला ताब्यात घेत कसून चौकशी केली गेली आहे. दहशतवादी जुबेरशी तो संबंधित असल्याचा संशय आहे आणि जुबेरला यापूर्वीच अटक केलेली आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये एटीएसनं छापेमारी केली आहे. एटीएस कडून एका व्यक्तीची सध्या कसून चौकशी सुरू आहे. दहशतवादी जुबेरशी संबंधित असलेला हा व्यक्ती असल्याचा संशय आहे आणि त्याच दृष्टीनं त्याची चौकशी केली जाते. दहशतवादी जुबेरला यापूर्वीच अटक केलेली आहे.